मराठी माणसांची लढाई इतकी टोकाची होईल असं वाटलं होतं या निवडणुकीमध्ये?
मराठी माणसाची भूमिका स्पष्ट आहे. लढाई या दोन पक्षांच्या अस्तित्वाची आहे. मराठी माणूस मोदीजींबरोबर, मराठी माणूस देवेंद्रजींबरोबर, मराठी माणूस विकासाबरोबर. फेक नरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न होतो त्यांच्या अस्तित्वासाठी. असुरक्षितता निर्माण करा आणि मतं मागा ही काँग्रेसची नवी जुनी नीती आता दोन्ही ठाकरे बंधूंच्या पक्षाने आपणवली आहे. आणि म्हणून समोरच्याला असुरक्षिततेचं वातावरण निर्माण करून माझ्याकडे तू ये असा केविलवाणा प्रयत्न त्यांचा चालू आहे. मराठी माणूस संरक्षित आहे, राहील, राहिलाच पाहिजे. आम्ही काम करतो, करत राहूच. त्यामुळे या निवडणुकीत त्यांचा फेक नरेटिव्ह चालणार नाही.
तुम्हाला विचारलं तर तुम्ही सुद्धा म्हणतात की मग एक व्यापक अर्थानं आम्ही मराठीचा अर्थ घेतो, तरी पण सांगा की मराठीची काय व्याख्या आहे?
नाही, मुळात त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये मराठी हा शब्दच त्यांनी गाळला आहे. मराठी माणूस, हिंदू, हिंदुत्व या विषयावर काही भाष्य नाही. उबाठा सेना आणि मनसेच्या सोशल मीडियाला फार बघू नका, ते तुम्हाला फसवतील. मुद्दा हाच आहे विकासाचा.
या 3 वर्षामध्ये नेक्सस, कॉन्ट्रॅक्टर, पॉलिटिशियन्स आणि बाकी काही
त्यामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे काम होतं, त्यांच्यातले दोषी असतील त्यांनाही डिरेक्शन.
डायरेक्शन कोणाचं होतं त्यांना?
बघा, डायरेक्शनचा मुद्दाच नाही आहे. मुद्दा आहे की सेवा करताना तुम्ही सेवा करा हे डायरेक्शन असू शकतं. कंत्राटदाराशी सलगी डिरेक्शन असू शकत नाही. भाजप आणि महायुतीची नाहीच.
पण आता नागपूरमध्ये 32 बंडखोर उमेदवारांवरती कारवाई करण्यात आली. इतके मोठे बंडखोर म्हणजे याचा अर्थ निष्ठावंतांना तिकीट दिलं गेलं नाही का? किंवा महाराष्ट्रात ज्या ठिकाणी अशा सगळ्या गोष्टी झाल्या,
बघा, जो सच्चा भाजपचा कार्यकर्ता तो बंड करणारच.
नवाब मलिक यांच्या नेतृत्वामध्ये Rashtrawadi Congress पक्ष शरद पवार निवडणूक लढवत आहे.
<clears throat>
अर्थात नेतृत्व अजित पवार आणि सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ अशा नेत्यांचं आहेच आणि ते तुमच्यासोबत आहे. नवाब मलिक यांना तुमचा कायम विरोध राहिला एक वेगळी भूमिका घेऊन, आणि आज साधारणतः 90च्या वर उमेदवार त्यांनी मुंबईमध्ये उभे केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्याशिवाय या आमच्या मदतीशिवाय, सहयोगाशिवाय मुंबईमध्ये महापौर बसू शकत नाही. याचाच अर्थ असा होतो की आम्ही किंग मेकरच्या भूमिकेत असू. किंग मेकरकडे उमेदवार कमी असतात. तुम्ही मदत घ्याल वेळ पडली तर राष्ट्रवादी?
मुळात स्वप्नांना GST नाही. त्यांना स्वप्न बघायचं असेल जरूर बघावं.
हे चांगलं वाक्य आहे.
आणि महायुती पूर्ण 150 क्रॉस करेल.
मुंबईमध्ये ठाकरेंना भेटणारा भाजपचा महत्वाचा नेता कोण, तर नाव येतं आशिष शेलार आणि त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. आणि यावेळी तर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबईत कुणाची सत्ता असेल, कशी गणितं असतील मराठी माणसांची, आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोन भाऊ एकत्र आल्यानंतरची महाराष्ट्रातली आणि मुंबईतली परिस्थिती नेमकी कशी असेल यावर सुद्धा ते सडेतोड पक्षाच्या वतीनं भाष्य करत असतात. खूप स्वागत आहे शेलार साहेब आपलं NavaRashtra डिजिटलवर.
धन्यवाद.
मराठी माणसांची लढाई इतकी टोकाची होईल असं वाटलं होतं या निवडणुकीमध्ये?
मराठी माणसाची भूमिका स्पष्ट आहे. लढाई या दोन पक्षांच्या अस्तित्वाची आहे.
मराठी माणूस मोदीजींबरोबर, मराठी माणूस देवेंद्रजींबरोबर, मराठी माणूस विकासाबरोबर, मराठी माणूस आपलं स्वप्न पूर्ण करण्यापर्यंत, मराठी माणूस संस्कृती रक्षणासाठी हा महायुतीबरोबर आहे. हा जो काही फेक नरेटिव्ह निर्माण करण्याचा प्रयत्न आहे तो त्यांच्या अस्तित्वासाठी. असुरक्षितता निर्माण करा आणि मतं मागा ही काँग्रेसची नवी जुनी नीती आता दोन्ही ठाकरे बंधूंच्या पक्षाने आपणवली आहे. आणि म्हणून समोरच्याला असुरक्षिततेचं वातावरण निर्माण करून माझ्याकडे तू ये असा केविलवाणा प्रयत्न त्यांचा चालू आहे. मराठी माणूस संरक्षित आहे, राहील, राहिलाच पाहिजे. आम्ही काम करतो, करत राहूच. त्यामुळे या निवडणुकीत त्यांचा फेक नरेटिव्ह चालणार नाही.
पण आता मराठी माणूस हा मुंबईमध्ये महानगरपालिकेवरती महापौर होईल आणि तो आमचाच असेल असा दावा त्यांनी केलेला आहे. मग ही मराठी माणसाची जी काही वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या नेत्यांकडून वेगवेगळ्या पक्षांकडून वेगवेगळी व्याख्या केली जाते. मग त्यांना जर अरविंद सावंतांना विचारलं किंवा ठाकरेंच्या नेत्यांना किंवा खासदारांना, तर ते म्हणतात की मराठी म्हणजे असा व्यापक मराठी. तुम्हाला विचारलं तर तुम्ही सुद्धा म्हणतात की मग एक व्यापक अर्थानं आम्ही मराठीचा अर्थ घेतो. तरी पण सांगा की मराठीची काय व्याख्या आहे?
नाही, मुळात त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये मराठी हा शब्दच त्यांनी गाळला. मराठी माणूस, हिंदू, हिंदुत्व या विषयावर काही भाष्य नाही. इथेच लक्षात येतं की आज त्यांनी पलटी मारली मराठी माणसाच्या मुद्द्यावर. काम तर केलंच नाही, प्रामाणिक तर नाहीच नाही, पण पलटीही मारलेली आहे. आम्ही पहिल्यापासून स्पष्ट सांगतो की मराठीच महापौर आहे, हिंदू मराठी. आणि हे का सांगतोय तेही सांगतो, कारण मामूचे प्रयोग त्यांनी केले. लोकसभेच्या आधी मराठी मुस्लिम हे सामनामधले लेख आलेले आहेत, पक्षप्रवेशाचे फोटो आलेले आहेत. मग तिथे महाराष्ट्रातला असं नाही म्हटलं, मराठी मुस्लिम. माझ्या मनात भीती आहे, उद्या कोकणातनं आलेला दाऊद हा मुंबईचा आहे, त्यामुळे तोही मराठी मुस्लिम असं तर उद्धवजींचा पक्ष म्हणणार नाही ना, प्रश्नचिन्ह. आणि मग हिंदू मराठी कट्टर आहोत आम्ही. मराठीसाठी कट्टर, हिंदुत्वासाठी प्रखर आणि विकासासाठी प्रचंड. आमची व्याख्या स्पष्ट.
भाजपमधले अनेक नेते आपण पाहिलं की अत्यंत कडवटपणे मुस्लिमांच्या संदर्भामध्ये त्यांची भूमिका असते, पण तुम्ही मात्र संयमितपणे आपली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करता. म्हणजे असं एकाच पक्षामध्ये वेगवेगळ्या भूमिका आपल्याला सातत्यानं का पाहायला मिळतात?
वेगळी भूमिका नाही आहे. त्यांनी मांडलेला मुद्दा हा लांगुल चालन नको, हा पक्षाचा आमचा नाराज आहे. Justice for all, appeasement of none. सर्वांना न्याय आणि अपीजमेंट नाही.
पण अपिसबोंड पण हिंदू.
आणि म्हणून ज्या वेळेला हा विषय समोर येतो ना की मुसा हा आरोपी आहे, बॉम्बलास्टमधला दोषसिद्ध आरोपी आहे, तो उबाठा सेनेचा प्रचारक होतो ना, त्यावेळेला हे म्हणावं लागतं.
ज्या वेळेला याकूब मेमनचं थडगं मुख्यमंत्री उद्धवजी असताना सजलं जातं, त्याकडे सजवताना दुर्लक्ष केलं जातं, त्यावेळेला लांगुल चालनाचा मुद्दा हा रिलेव्हंट असतो. आपल्याला लक्षात घ्यायला लागेल की याकूब मेमनला फाशी कोर्टाने दिल्यानंतर त्याला सोडून दिलं पाहिजे, त्याला त्याची म्हणजे शिक्षा माफ करा, ही मुद्दा काँग्रेस मांडते आणि त्याच्याबरोबर उबाठा सेना राहते. मग हा प्रश्न रिलेव्हंट याचं कारण हा मुंबईच्या सुरक्षेशी संबंधित आहे आणि मुंबईची सुरक्षा हा विषयामध्ये कॉम्प्रोमाइज होऊच शकत नाही.
पण सुरक्षा आणि बाकी काय? रस्ते, स्वच्छता, गटर, नाले, झोपडपट्ट्या, मुंबईतली वाढती लोकसंख्या, मुंबईच्या सगळ्याच यंत्रणांवर येणारा प्रचंड मोठा असा ताण आणि त्यात माणूस हा मुंबईकर, मराठी असेल, बाकी बहुधर्मीय, बहुजातीय, बहुभाषिक, हे सगळेच भरडले जात आहेत. हा अत्यंत यक्ष प्रश्न झाला आहे मुंबईतला. त्याचं उत्तर मात्र मिळत नाही. पण मधल्या काळात 3 महिन्यामध्ये, 3 वर्षांमध्ये प्रशासन होतं, भाजप महायुतीची सत्ता होती, तरी सुद्धा काही प्रश्न असे आवासून आपल्यासमोर उभे का दिसतात?
नाही, मुळामध्ये तुम्ही प्रश्न विचारला मराठी मराठीचा म्हणून मी उत्तर दिलं. मी तर सुरुवातीलाच म्हटलं आम्ही निवडणूक विकासावर लढतो आणि म्हणून मीडियाच्या लोकांना विनंती आहे की तुम्ही ह्या विषयाला किती महत्त्व द्यायचे तुम्ही ठरवा. आणि पुन्हा पुन्हा सांगेन, उबाठा सेना आणि मनसेच्या सोशल मीडियाला फार बघू नका, ते तुम्हाला फसवतील. मुद्दा हाच आहे विकासाचा. मग प्रश्न येतो की गेल्या 25 वर्षामध्ये उबाठा सेना आणि उद्धवजी नेतृत्व करणारी महानगरपालिका होती तरी खड्डेमुक्त रस्ता का दिला नाही? मग प्रश्न हा येतो की माणसं मॅन्युअलमध्ये पडून मरतात. मी नावं घेत नाही कारण मला त्या परिवाराला दुःख द्यायचं नाही. कोणी स्टॉर्म वॉटर ड्रेनमधून पडला आणि समुद्रात त्याचं शव मिळालं, कोणी शौचालयात गेला सार्वजनिक, वरना स्लॅब पडला आणि मृत्यू झाले. कोविडच्या काळात 50,000 लोकांचे मृत्यू झाले, 220 कर्मचारी गेले. आणि या मुद्द्यावर सुशासन हा महत्वाचा मुद्दा आहे. आणि सुशासन ही गतिमान प्रक्रिया आहे, ती एका दिवसात उभी राहणारी प्रक्रिया नाही.
पण 25 वर्ष तुम्ही सत्तेत होतात की नाही?
उत्तर होऊ द्या, उत्तर होऊ द्या. आणि म्हणून सुशासन ही गतिमान चालणारी प्रक्रिया आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर सोशल मीडिया, समाज माध्यम आणि जबाबदेही, उत्तरदायित्व याचे कायदे बनले, RTSचा कमिशनर बनला आणि राईट टू सर्व्हिसेसमध्ये 1000 सर्व्हिसेस ऑनलाईन आल्या. आम्ही सुशासन, गुड गव्हर्नन्सचा विचार करतो. लोकांना रस्त्यावर चालताना खड्डेमुक्त रस्ते पाहिजेत म्हणून एकनाथजींनी, देवेंद्रजींनी 4 वर्षाचा सिमेंट कॉन्क्रिटायझेशन रस्त्याचा कार्यक्रम मुंबईत सुरू केला. विरोध आदित्यजींनी केला. आमच्या रेल्वेतल्या जाणाऱ्या प्रवाशांना सुविधा मिळाल्या पाहिजेत, अडचण नको म्हणून लिफ्ट, एस्केलेटर, अनाउन्समेंट, डब्याची रचना, अगदी कवच नावाची आत्ता अद्ययावत रचना, ॲक्सिडेंट फ्री, अपघात फ्री करण्याची कामं सुरू झाली. ही केलेली सेवा आहे. त्यांना पर्याय प्रवाशांना मेट्रो मिळाली पाहिजे, अंडरग्राऊंड ॲक्वा मेट्रो ते सर्व मेट्रो.
या प्रवाशांच्या सोयीच्या केलेल्या व्यवस्था आहेत. मुंबई शहरामध्ये IIT होतं पण IIM नव्हतं, मॅनेजमेंटचं IIM आणलं, या सेवा आहेत. मुंबई शहरामध्ये नवीन वैद्यकीय विद्यालय सुरू करण्यासाठी केंद्राच्या परवानग्या, हे काम आहे. कोस्टल रोडच्या केलेल्या परवानग्या आणि त्याला दिलेल्या कामाची गती ही सेवा आहे.
पण ते म्हणतात की कोस्टल रोडची सुरुवात आम्ही केली होती.
बिलकुल, हे म्हणजे त्याचं संकल्पचित्र तर काँग्रेसने बनवलं. करायचं काय? चित्राला काय चाटायचं आहे? काम करणाऱ्याला श्रेय. आणि म्हणून या कामाच्या आधारावर, आणि आज नाही, 95 ते 99 मध्ये 52 पूल सुद्धा भाजपनेच मुंबई शहरात बांधले गडकरींनी. मुंबईतला अंडरवर्ल्डचा खात्मा गोपीनाथ मुंडेंनी केला. यातलं केलंय काय उबाठा सेनेने?
पण तुम्ही सोबत होता, मग नंतरच्या काळात तुम्ही म्हणाले की पहरेदार आहे, आम्ही पहरेदार होतो.
बरोबर आहे. मग चूक काय?
पण मग संयुक्तपणे जबाबदारी स्वीकारावी लागेल.
प्रश्न काय? प्रश्न काय तुमचा?
मुद्दा असा आहे की तुम्ही 25 वर्ष सोबत होता शिवसेनेच्या, मग संयुक्त जबाबदारी असते, तुम्ही कसं त्या अकाउंटेबिलिटी पासून दूर जाऊ शकाल?
नाही, मुळामध्ये अकाउंटेबल तोच असेल जो निर्णय प्रक्रियेत प्रमुख असेल.
असं कसं?
हे तुम्हाला नसेल पटत, जे सत्य ते मी सांगतो.
पण मला सांगा, 25 वर्ष मी तुम्हाला प्रश्न विचारला, पण 25 वर्ष सोबत राहून म्हणजे
मला प्रश्न विचारला ना तुम्ही, मला प्रश्न विचारला ना, मला प्रश्न विचारला, मला उत्तर देऊ द्या. मला प्रश्न विचारला, मला उत्तर देऊ द्या. तुमच्या मनातली अडचण ही माझ्या डोक्यात नाही आणि जनतेच्याही नाही. स्पष्टपणे सांगतोय की जो निर्णय प्रक्रियेतला प्रमुख तोच जबाबदार. म्हणजे काय? महापौर, स्थायी समिती अध्यक्ष हे सातत्याने त्यांनी घेतलेलं आहे. एक, दोन, तरी आम्ही सत्तेमध्ये महायुतीमध्ये होतो काही काळ, तर त्यात मुंबईकरांचा आवाज आम्ही उचलला नाही का? तर तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, तुमच्या अन्य मित्रांनाही ते माहिती आहे. मुंबई शहरातल्या ओपन स्पेसेस प्रोटेक्शनची लढाई युतीत असताना संघर्ष आम्ही केला. ते क्लब बांधत होते, आम्ही विरोध करत होतो.
तुम्हीच केलं, मला माहिती आहे.
एक, क्रॉफर्ड मार्केट 1 रुपयात विकायचा निर्णय उद्धवजींनी केला, आम्ही त्याला विरोध केला. संगणकीकरण मुंबई महानगरपालिकेत सॅप हा भ्रष्टाचाराचा प्रकार आहे. युतीत असून संघर्ष मुंबईकरांसाठी आम्ही केला. मुंबईकरांच्या पाण्याच्या प्रक्रियेला तुरटी लागते, त्याच्यात भ्रष्टाचार आहे, संघर्ष गोपाळ शेट्टींनी केला. मी किती उदाहरणं देऊ? मग युतीत असताना सुद्धा मुंबईकरांसाठी बोललो, ही मुंबईकरांची कमिटमेंट. आणि निर्णय प्रक्रियेत साहेबांनी सांगितलं आम्ही करणार, म्हणून ते दोषी. दोन्ही गोष्टी स्पष्ट आहेत.
पण मला सांगा, बीएमसीत जो भ्रष्टाचार झाला त्याला नेमके ते जबाबदार आहेत की इथे पॉलिटिकल आणि कॉन्ट्रॅक्टर असं नेक्सस अजूनही आहे
100% उद्धवजींच्या काळात कंत्राटदार आणि पॉलिटिकल लिडरशिप याचं काय म्हणू त्याला एकत्रित चालणं हे स्पष्ट आहे.
आणि आता नाही?
याचं कारणच आहे ना, सचिन वाझे कसा निर्माण झाला हो? काय ब्रीफ दिली होती, काय सुपारी दिली होती सचिन वाझेला, कुठल्या कंत्राटदारांकडून? म्हणजे चार्जशीटचा भाग आहे वसुली करण्याचं. खिचडीमध्ये कोण गेलं जेलमध्ये?
कोविडच्या काळामध्ये बॉडी बॅग, कोणी भ्रष्टाचार केला, सगळ्या रेकॉर्डवर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे ना.
या 3 वर्षात काही नाही,
नाही, या 3 वर्षात जो दोषी असेल प्रशासकीय तोही भोगेल.
या 3 वर्षामध्ये नेक्सस, कॉन्ट्रॅक्टर, पॉलिटिशियन्स आणि बाकी काही
त्यामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे काम होतं, त्यांच्यातले दोषी असतील त्यांनाही डिरेक्शन.
डायरेक्शन कोणाचं होतं त्यांना?
बघा, डायरेक्शनचा मुद्दाच नाही आहे. मुद्दा आहे की सेवा करताना तुम्ही सेवा करा हे डायरेक्शन असू शकतं, कंत्राटदाराशी सलगी डिरेक्शन असू शकत नाही. भाजप आणि महायुतीची नाहीच.
बरं, मला एक सांगा, आता तुम्ही तो एक प्रश्न सोडला की मुंबईमध्ये जी स्थिती आता आहे पावसाळ्यात सुद्धा, पावसाळा गेल्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीच्या रस्त्यांना सामोरं जावं लागतं मुंबईकरांना, हे नेमकं काय आहे? म्हणजे हे का होत नाही या परिस्थितीत सुधारणा?
मी सोडलं नाही, तुम्ही विसरलात. मी उत्तर दिलं की 4 वर्षात सिमेंट कॉन्क्रीटचे पूर्ण मुंबईतले रस्ते आणि हे खड्डे, उत्तर घ्यायचं प्रश्नानंतर की ते पूर्ण करण्याची जबाबदारी 4 वर्षात केली, त्याला विरोध कोणी केला? मी म्हटलं बरोबरीने आज तुम्ही मला बघाल तर 7
पण तुम्ही सगळे विरोध डावलू शकता, मग तो विरोध का नाही डावलला?
कुठलं
तुम्हाला जे करायचं होतं, तुम्ही म्हणताय की आजही म्हणजे कॉन्क्रिटीकरण केलं असेल, आदित्य ठाकरेंनी विरोध केला, मेट्रोला सुद्धा त्यांनी विरोध केला, पण तुम्ही एक्झिक्यूट केलं आणि मुंबईमध्ये मेट्रो सुरू झाली आणि त्याची चर्चा होते. त्या संदर्भात लोकांच्या मनामध्ये सुद्धा खूप वेगळ्या भावना आहेत आणि मराठी माणसांच्या असेल, ज्या मराठी माणसांवरती ते हक्क सांगतायत. पण मग आज जी मुंबईतली स्थिती आहे, आपण ही जी फॅक्ट आहे, हे वास्तव आहे, हे स्वीकारून पुढे जाणार?
मुळामध्ये तुमची गल्लत होते. विरोध त्यांनी केला याचा अर्थ सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला आम्ही थांबवलेलं नाही. तर तुमचा प्रश्नच अप्रासंगिक आहे की तुम्ही का त्यांचा विरोध ऐकला? आम्ही नाही ऐकला, काम चालूच आहे. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते 4 वर्षात पूर्ण करणार, खड्डेमुक्त मुंबई होणारच, आम्ही थांबलेलो नाही. त्यामुळे उत्तरात गल्लत असू नये ही विनंती आहे.
काही काही भागामध्ये आता महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा वेगानं काम सुरू झाले.
मला वाटतं पुन्हा एकदा थोडा अजूनचा अभ्यास केला तर प्रश्न संपतील. 437 स्क्वेअर किलोमीटरची मुंबई आहे, हजारो किलोमीटरचे रस्ते आहेत, एका वर्षात सगळे होऊ नाही शकत. मी 4 वर्षाचा कार्यक्रम म्हटलं म्हणजे टप्प्याटप्प्यात एका वर्षात एक, दुसऱ्या वर्षात दुसरा टप्पा, असंच होऊ शकतं ना.
चला,
आपल्या मनात प्रश्न आला म्हणून तसं काम एका दिवसात नाही होणार हो.
पण म्हणजे गती या दिवसांमध्ये जरा जास्त दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
का नाही, चूक काय, चूक काय करणार, हीच कमिटमेंट आहे आमची.
चला, आता भाजप मधल्या सगळ्या या गोष्टीवर आपण अकोटमध्ये जी काही आपण स्थिती पाहिली शेलार साहेब, अकोटमध्ये MIM सोबत युती केली भाजपनं, स्थानिकांवरती आपण दोष ढकलून दिला आणि मग नंतर कारवाई झाली. इथे अंबरनाथमध्ये सगळे काँग्रेसचे नगरसेवक तुमच्याकडे आले. एक जनरल आपण भाजप परिवार आणि तिथले संस्कार आणि पार्टी विथ डिफरन्स जर असा आपण विचार केला, आज जे काही घडतं त्याच्याबद्दल तुमच्या मनामध्ये दुःख आहे?
नाही, अक्षम्य चूक आहे, दुःखही आहे. असं कसं झालं नाही, होताच कामा नये. आणि ढकलायचा विषय नाही, स्थानिक लोकांनीच निर्णय केला नाही, प्रदेशाला ना वरच्या नेतृत्वाला विचारलंय. काँग्रेसबरोबर युती आम्ही कल्पनाच करू शकत नाही.
MIM बरोबर प्रश्नच येत नाही. आणि म्हणून जे दोषी आहेत त्यांना शिक्षा होईल. त्यांना नोटिसाच दिलाय, तो निर्णय नाकारलाय, झिडकारलाय पक्षाने, काडीमोड केलाय त्या निर्णयाशी, आणि ज्यांनी निर्णय केला स्थानिक स्तरावर त्यांना शिक्षा होणार.
पण हे सर्कस सर्कस सगळा असा जो गाळ आहे, असा प्रवाह हा सगळा असा भाजपकडे येतोय, त्याला कुठेतरी फिल्टर लावण्याची गरज आहे.
भाजपमध्ये फिल्टरचीच प्रक्रिया आहे आणि मुळामध्ये हा अपप्रचार पण आहे. आजही तुम्ही बघाल तर आमचे 137 उमेदवार आहेत, त्यापैकी 98 हे तर कार्यकर्ते आहेत, 10-15 आमचे विचार परिवाराची समाजातली उत्तम लोक आहेत, 8 ते 10 फक्त आमच्याबरोबर नव्याने जोडलेले लोक आहेत. मग 8 आणि 10 लोकांचा प्रयोग करायचा नाही, सर्वसमावेशकता करायची नाही.
महाराष्ट्रात काय स्थिती आहे? महाराष्ट्रात काय स्थिती?
महाराष्ट्रात पण तेच आहे. तुम्ही पुण्यात बघाल, ठाण्यात बघाल, आमच्या कार्यकर्त्यांनाच उमेदवार आहे. 1-2% प्रयोग सर्वसमावेशकतेसाठी हे करावेच लागतात. काही सफल होतात, काहीमध्ये आम्हाला अपयश येऊ शकतं.
पण या अगोदर तुम्ही कुठेतरी बोलताना याचा उल्लेख केला आहे की फिल्टर आवश्यक आहे.
हो आहे ना, आताही मी म्हणतो. याचं कारण आमच्याकडे एक व्यवस्था आहे की पक्षात आम्ही विचार करतो की हा जसा एका परिवाराचा पक्ष नाही, तसं 5 कार्यकर्ते चांगले प्रामाणिक आमचे आहेत, चांगलंच काम करतात, त्यांचा सन्मान आम्ही ठेवतो, ते म्हणतील त्यांनाच पक्षात प्रवेश, असे होऊ शकत नाही. विचारधारेच्या प्रसाराचा, प्रचाराचा आणि देशभक्तीचा आणि देशाच्या सेवेचा भाग आहे. त्यात फिल्टर हा हवा, अयोग्य लोक येता कामा नयेत. त्यात काही निर्णय चुकले, ते चुकले आम्ही त्याचं अपयश घेऊ पोटात, पण म्हणून प्रयोगच नाही करणार असं होणार नाही. आणि म्हणून निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्त्यावर अन्याय नाही, पण सर्वसमावेशकता थांबवणार नाही.
पण आता नागपूरमध्ये 32 बंडखोर उमेदवारांवरती कारवाई करण्यात आली. इतके मोठे बंडखोर म्हणजे याचा अर्थ निष्ठावंतांना तिकीट दिलं गेलं नाही का? किंवा महाराष्ट्रात ज्या ठिकाणी अशा सगळ्या गोष्टी झाल्या,
बघा, जो सच्चा भाजपचा कार्यकर्ता तो बंड करणारच नाही, कारण असू आम्ही सुखाने पत्थर पायातील हे आम्ही शिकलेलो आहे.
आशिष शेलार कुठे जाणार नाही याची शाश्वती आपण देऊ शकतो, कारण तुम्ही त्या मुशीतनं वाढलात. उद्या तुमच्या जागी जर कुणाला आणखी कुणाला जर वांद्र्यामध्ये तिकीट दिलं गेलं तर इथे जो प्रयोग झाला होता तुमच्या निमित्तानं तो खूप मोठा होता आणि त्यात तुम्ही यशस्वी झाला आणि लगातार तुम्ही यशस्वी होताय. तुमच्या जागी कुणाला जर दुसऱ्याला तिकीट दिलं,
नाही, मुळामध्ये माझं हे तिकडे माझं थोडंच आहे, पक्षाचं आहे. मुळात ही फ्रेमच चुकीची आहे. माझ्या जागी मी म्हणजे कोण, हे पक्षाचं तिकीट, तिकीट देतो कोण? पक्ष देतो. उमेदवारी देतो कोण? पक्ष देतो. म्हणजे आता इथे महायुती असेल तर महायुती देते. त्यामुळे मला तर अमित भाईंचं ते वाक्य अमित शहांचे आजही आठवतं की संघटन असं उभं करा की खंबासिंग पिल्लरवाले उभा राहिला तरी जिंकला पाहिजे. खंबासिंग पिल्लरवाले म्हणजे पक्षाचा कोणी उभा केला तर तो जिंकला पाहिजे.
पुन्हा आपण मुंबईवर येऊ. नवाब मलिक यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार निवडणूक लढवत आहे. अर्थात नेतृत्व अजित पवार आणि सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ अशा नेत्यांचं आहेच आणि ते तुमच्यासोबत आहे. नवाब मलिक यांना तुमचा कायम विरोध राहिला एक वेगळी भूमिका घेऊन, आणि आज साधारणतः 90च्या वर उमेदवार त्यांनी मुंबईमध्ये उभे केलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्याशिवाय, म्हणजे आमच्या मदतीशिवाय, सहयोगाशिवाय मुंबईमध्ये महापौर बसू शकत नाही. याचाच अर्थ असा होतो की आम्ही किंग मेकरच्या भूमिकेत असू. किंग मेकरकडे उमेदवार कमी असतात. तुम्ही मदत घ्याल वेळ पडली तर राष्ट्रवादी?
मुळात स्वप्नांना GST नाही, त्यांना स्वप्न बघायचं असेल जरूर बघावं.
हे चांगलं वाक्य आहे.
आणि महायुती पूर्ण 150 क्रॉस करेल, आम्हाला गरजच राहणार नाही.
उद्या भाजप आणि शिंदेना च्या गटाला, शिवसेनेला जर गरज पडली तर तुम्ही सत्ता बसवण्यासाठी, महापौर बसवण्यासाठी
अहो मी उत्तर दिलं, आम्ही 150 पार करू, आम्हाला गरजच उरणार नाही.
कुठे मागे पुढे झाले अंक, आकडे?
ते तुमच्या मनात अडी आहे, माझ्या नाही आणि मुंबईकरांच्या नाही.
बरं, एक साधारणतः मुंबईचं चित्र काय दिसतं शेलार साहेब, की काँग्रेस आज जी पूर्वी एक विरोधी पक्षात त्यांची एक ताकद होती महानगरपालिकेमध्ये, आज ते स्वतंत्र लढतायत वंचितला घेऊन, पण काय स्थिती असेल? म्हणजे ह्या सगळ्या पॉलिटिकल पार्टीचा फटका कुठे ना कुठे बसू शकतो कुणाला ना कुणाला, इतके फॅक्टर्स आलेले आहेत सगळे.
मला वाटतं बघा, प्रत्येक पक्षाला आपण कोणाबरोबर लढायचं, वेगळं लढायचं, नाही लढायचं, त्यांचा अधिकार आहे, त्यावर आम्ही भाष्य करू शकत नाही. पण मी आकलन नक्की मांडेन की काँग्रेस सगळ्यात दुर्बळ आहे
अच्छा,
आणि त्याच्यापेक्षा दुर्बळ मनसे आहे, ही स्थिती आहे मुंबई शहरापुरता तरी 100% आहे. आणि मग या परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांनी आपापलं बळ स्वबळ कशाच्या जीवावर बोलतात ही मंडळी, मला तर काही कळतच नाही. पॅन मुंबई, सर्व मुंबईच्या कानाकोपऱ्यापर्यंत सर्व धर्म, सर्व भाषा, सर्व जाती, सर्व भाषिक, सर्व प्रकारची लोक, या सगळ्यामध्ये एकच पक्ष पॅन मुंबई आहे, तो भारतीय जनता पक्ष आहे आणि बरोबर महायुती आहे. 7-8 असेंब्लीपर्यंत उबाठा सेना आहे, एका दुसऱ्या विधानसभेपर्यंत रिलेव्हंट, जिंकण्याचा नाहीच मुद्दा, मनसे आहे. 3 विधानसभांपर्यंत काँग्रेस आहे. सपा बसपा तर नाहीच समजा, सपा शप एका दोन वॉर्डापुरता आहे.
तेव्हा
अहो 36 विधानसभा आहेत मुंबईत, 227 वॉर्ड आहेत, अप्रासंगिक झाले आहेत उबाठा सेना ते काँग्रेस मुंबई स्तरावर. हे तुकड्या तुकड्यामध्ये राहिले आहेत आणि म्हणून ते तुकडे तुकडे गँगचा सपोर्ट घेत आहेत.
2017मध्ये तुमच्या नेतृत्वामध्ये निवडणूक लढवली गेली होती आणि त्याही वेळी मी एक चित्र साधारणतः पाहिलं की ठाकरेंच्या म्हणजे तुमच्या नेतृत्वामध्ये तुमचे आकडे खूप वाढले आणि ठाकरेंच्या विरोधात तेव्हाही मनामध्ये एक विरोध होता, कारण काही गोष्टी अशा घडल्या होत्या. या इतक्या वर्षामध्ये मुंबईचं सगळं हे पॉलिटिकल बॅकग्राऊंड म्हणा, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, हा भूगोल सातत्यानं बदलत गेला. तुम्ही कसं पाहता त्याच्याकडे?
आणि मुळामध्ये मुंबई आणि मुंबईकर यांची खूप अपेक्षा आहे. तुम्ही जर नीट बघाल तर देशात काय बहुतांशी जगातच मी म्हणेन, प्रामाणिकतेने करदाता मुंबईकर आहे. मुंबईचा करदाता तो कुठल्याही वर्गातला असो, म्हणजे झोपडपट्टीतला असो, गावठाणातला असो, चाळीतला असो, इमारतीतला असो, हायराईजमधला असो, टॉवरमधला असो, व्यावसायिक असो, दुकान छोटं चालवणारा असो, मॉल चालवणारा असो, हा प्रामाणिकतेने कर भरतो. मग अपेक्षा काय त्याची की मला सेवा मिळाली पाहिजे. आता सेवेच्या बदल्यामध्ये सेवा दाखवण्याऐवजी उबाठा सेना आणि बाकीचे लोक जर एक सर्टिफिकेट दाखवत असतील की ठेवी बघा किती आहेत, तर देवेंद्रजी बरोबरच म्हणाले, तो कागद काय चाटायचा आहे, त्याला सेवा हवी आहे. जे तुम्ही म्हणालात ना, खड्डे मुक्त रस्ते, गढूळ पिण्याचं पाणी नको, पुरेसं पिण्याचा पाणीचा सप्लाय, फुटपाथ चालायला मिळाली पाहिजे, उद्यानांची निर्मिती झाली पाहिजे, हॉस्पिटलमध्ये औषधं मिळाली पाहिजे, शाळेमध्ये व्हर्च्युअल क्लासरूम असला पाहिजे किंवा अद्ययावत रचना असली पाहिजे, जन्म मृत्यूसहित अन्य मिळणारं प्रमाणपत्र ऑनलाईन मिळाली पाहिजे, गुड गव्हर्नन्स, सुशासन, पारदर्शकता, भ्रष्टाचार विरहित कामकाज असलं पाहिजे, आम्हाला हेलपाटे घालायला नको. मिळालं काय? ह्याचंच उत्तर उद्धवजींना द्यावं लागेल. आणि मग त्यांना प्रश्न विचारून आम्ही पळ नाही काढू शकत. आणि म्हणून आमचा जाहीरनामा ह्याच्यावरचा आहे, सुशासनाचा.
पण उद्या यातल्या काही गोष्टी राहिल्या तर मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी घेण्याची सुद्धा तयारी आहे.
हो आमचीच, होय आमचीच आहे.
खूप धन्यवाद आशिष शेलार साहेब. आशिष शेलार यांची ही सडेतोड मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कळवा आणि तुम्ही NavaRashtra डिजिटल हे आमचं चॅनल सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम, सोशल मीडिया हे हँडल, फेसबुक सुद्धा तुम्ही फॉलो करा. खूप धन्यवाद आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.